नमस्कार. 23 तारखेला पुणे शहरात FC रोडवर ये L3 नावाचे पबवर जे कारवाई करण्यात आली होती, त्या कारवाईमध्ये आठ लोकाला अटक करण्यात आली होती. तदनंतर दोन इसम जे त्या व्हिडिओमध्ये ड्रग्ज कन्झ्युम करताना दिसत होते, त्यांना सुद्धा अटक करण्यात आली होती. त्याच्याकडून अधिक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर हा एक retail chain supply of drugs असे प्रकारचा प्रकरण समोर आला आणि यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे टीम आहे, त्यामध्ये सिनियर PI Sawant आणि त्याची जीबीची टीमने खूप चांगल्या प्रकारे डिकॉय वगैरे करून तीन लोकाला जे आहे अटक केला आहे. त्यामध्ये एक नायजेरियन फॉरेनर आहे आणि दोन पुण्याचे राहणारे इसम आहे आणि त्याच्याकडून कॉन्ट्राबँड सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये एका आरोपीकडून 20,000 रुपयाच्या जे कॉन्ट्राबँड आहे, ते कोकीन जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे, 1 ग्राम जवळपास. दुसऱ्याकडून एक 3 ग्राम जवळपास 55,000 रुपयाचा जे एक नायजेरियन फॉरेनर आहे त्याच्याकडून कोकेन जप्त करण्यात आलेला आहे कन्झ्युमेबल क्वांटिटीजमध्ये. आणि त्याच बरोबर तिसरा जे आरोपी आहे त्याच्याकडून 7 ग्राम अंदाजन जे आहे तो MD powder जे आहे ते रिकवर करण्यात आलेला आहे. हा तिघाला आज रोजी अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय कोर्टासमोर पेश करून पोलीस कस्टडी घेण्यात येणार आहे आणि अधिक तपास करून यामध्ये अजून पुढे केला जाणार आहे. यामध्ये सध्यापर्यंत 13 लोकांना अटक करण्यात आलेला आहे या केसमध्ये आणि NDPS चे जे केस आहे त्याची कलम वाढ पण करण्यात आलेली आहे. यामध्ये NDPS कायद्याचा कलम 8 क, 20 ब 2, 21 अ ब, 22 अ, 27 अ आणि 29 ही कलम वाढ करण्यात आलेली आहे. हो, ते इंटरोगेशनची ते वेगवेगळी टेक्निक असते की ते कधी काही वेळी इंडिव्हिज्युअली, काही वेळी दोन दोनला, डिपेंड करताय इंटरोगेशन नीड्स काय आहे. त्यामधना एक आरोपी जे आहे, ज्यांना आम्ही पहिले त्या एका पॅडलरला अरेस्ट केला आहे, त्यांनी सप्लाय केला होता आणि पुढे तो कोणाकडून घेताय, कोणाकडून आणला होता, ती चेन एस्टॅब्लिश झाल्यानंतर अजून दो जे लोक आहेत त्यांना अटक करण्यात आले.